पुणे शहर राष्ट्रवादीचे अध्यक्ष दीपकजी मानकर आहेत. हा जो मिळालेला विजय आहे पुणे शहरामध्ये, त्या विजयामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा व इतर सर्व संघटना यांनी जी काही कामं केलेली आहेत त्यामुळं हा विजय आलेला आहे का कसं, त्याबाबत दीपकजी आपल्याशी बातचीत करतात.
पुणे शहरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जे आहे, महायुतीला आलेलं जे यश आहे ते आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा, आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये विविध योजनांच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम त्यांनी केल्यामुळे खऱ्या अर्थाने हे यश आलं आहे. त्याच्यामध्ये लाडकी बहीणचा पण मोठ्या प्रमाणामध्ये त्या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सहभाग होता आणि त्याचा उपयोग देखील या मतदान प्रक्रियेमध्ये झालेला आहे. आणि मला असं वाटतं की आता एवढ्या मोठ्या संख्येने ज्यावेळी महायुती येते त्यावेळी विरोधक तर काही शिल्लक राहिलेलेच नाही या ठिकाणी. विरोधकांनी जे खोट्या अफवा करून वेगवेगळ्या पद्धतीने प्रचार करण्याचा जो प्रयत्न केला त्याच्यामध्ये त्यांना कुठलंही यश त्या ठिकाणी आलेलं नाहीये.
म्हणजे या इलेक्शनमध्ये फेक नेरेटिव्ह वगैरे जो होता लोकसभेच्या वेळेला, तो आता काही जाणवलं नाही.
तो काही चालला नाही, तो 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 काही चालला फेक नेरेटिव्ह वगैरे त्याचा काही प्रभाव कुठलाही चाललेला नाहीये.
ते
परंतु सर्वसामान्य माणसाने ठरवलं होतं की महायुतीच्या पाठीशी आपण उभं राहायचं आणि त्या लोकशाहीने दिलेला त्यांना जो हक्क आहे मतदानाच्या प्रक्रियेचा, तो हक्क त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने बजावला आणि पुढील पाच वर्षामध्ये या ठिकाणी महायुती चांगल्या पद्धतीने काम करेल. पुणे शहरामध्ये देखील आठ पैकी सात सीट आमच्या आलेली आहेत महायुतीची आणि त्याचा प्रभाव देखील पुणे शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनाने निश्चितपणे चांगल्या पद्धतीने राहील.
कॅन्टोन्मेंटमध्ये जी काही घासून इलेक्शन झालेली आहे, आता अजूनही त्याच्या काही फेऱ्या बाकी आहेत, त्याबाबत आपण काय सांगणार?
नाही नाही काय कॅन्टोन्मेंट वगैरे घासून झाली, परंतु सुनील कांबळेंचं देखील काम चांगलं आहे त्या मतदारसंघामध्ये आणि त्याचा प्रभाव तुम्हाला थोड्या वेळामध्ये दिसून येईल या ठिकाणी.
कैलास गायकवाड, आपलाआवाज, पुणे.